पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी माननीय श्री वैभवकाका नायकवडी व व्हाईस चेअरमनपदी श्री रामचंद्र भाडळकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा, जिल्हा सांगली. जाहीर आभार. पंचवार्षिक निवडणूक 2023-2028 हुतात्मा पॅनेलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून दिल्याबद्दल कारखान्याचे सर्व सभासद, मतदार बंधू भगिनी, शेतकरी, कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक यांचे मनपूर्वक आभार. श्री वैभव नागनाथ नायकवडी, मार्गदर्शक, हुतात्मा संकुल, वाळवा.
ग्रामसभेत नागरिकांनी दिला शिक्षणाचा नारा. बोरगावात ज्येष्ठ नागरिकांकडून जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी प्रयत्न. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त बोरगाव तालुका वाळवा येथे घेण्यात आलेल्या ग्रामसभेत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यामध्ये गावाला स्वच्छ व मुबलक पाणी मिळण्यासाठी पाणीपट्टी दरवाढ करून 1700 रुपये करण्याची सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. याला उपस्थित नागरिकांनी हात वर करून मान्यता दिली. यावेळी खर्चाचा वार्षिक अंदाजपत्र वाचून दाखवताना 24,13,00,500 रुपये जमा रक्कम तर खर्चाची रक्कम ही 20,42,07,500 रुपये इतक्या अंदाजपत्रकाचे बोरगाव गावचे लोकनियुक्त सरपंच जितेंद्र पाटील यांनी वाचन केले. तर गावातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून शुद्ध करण्यासाठी 78 लाखाची योजना कार्यान्वित होत असल्याचे सांगत गावात लवकरच सोलर पॅनलच्या माध्यमातून 105 केव्ही लाईट तयार करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा जिल्ह्यातील पहिला प्रयोग यशस्वी करणार असल्याचे सरपंच जितेंद्र पाटील यांनी सांगितले. तर जिल्हा परिषद शाळा वाचवायची असेल तर गावातील प्रत्येक नागरिकांनी आपली मुले मराठी शाळेत घालायला हवी. त्याचबरोबर उच्च शिक्षण मिळण्यासाठी कमिटी नेमून प्रत्येक महिन्याला शाळेची गुणवत्ता तपासण्याच्या ज्येष्ठ नागरिकांनी सूचना केल्या. तसेच गावाला स्वच्छ पाणी मिळण्यासाठी गावाशेजारी असणाऱ्या कृष्णा कारखाना व राजाराम बापू साखर कारखान्याच्या दूषित पाण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने पत्र देण्याचा ठराव करण्यात आला. यावेळी गावातील पाणी पुरवठा, स्वच्छता विभागातील कर्मचारी व घंटागाडी चालक यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. एकंदरीत आज झालेल्या ग्रामसभेत स्वच्छता, आरोग्य, कृषी, शिक्षण या विषयावर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. यावेळी उपसरपंच सचिन पाटील, ग्रामपंचायत सदस्य कुमार वाटेगावकर, आशिष शिंदे, सूर्यकांत पाटील, मुकुंद वाटेगावकर, सविता पाटील, वैशाली नाईक, तेजस्विनी घाडगे, आरोग्य अधिकारी प्रमोद शिंदे, नरेंद्र पवार, तलाठी प्रकाश पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते. तर गजानन कोगुनरे यांनी सचिव म्हणून काम पाहिले.
26 जानेवारी शासनाच्या निर्णयानुसार ग्रामसभा आयोजन केलं होतं. त्या ग्रामसभेमध्ये 9 विषयावर चांगली चर्चा झाली. त्याच्यामध्ये नदीमध्ये पात्रामध्ये मिसळणारं जे सांडपाणी असेल, तिच्या स्वच्छतेचा प्रश्न असेल, जे कारखान्यामधून येणारं पाणी असेल, त्याच्या संदर्भातली सखोल चर्चा गावातली वयोवृद्ध माणसांनी केली. शिक्षणाबाबतचं मोठं धोरण गावामध्ये असावं अशा पद्धतीची सुद्धा चर्चा सगळ्या गावानं सहभाग त्याच्यामध्ये घेतला, नागरिकांनी सहभाग घेतला आणि शिक्षणाला दिशा दिली पाहिजे, त्याशिवाय गाव समृद्ध होणार नाही अशी भावना सगळ्यांनी लोकांनी व्यक्त केली. गावाला स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळालं पाहिजे हिची अपेक्षा आम्ही सगळ्या सदस्यांनी व्यक्त केली होती. ती आम्ही ग्रामसभेपुढे मांडली, लोकांच्या भावना समजून घेतल्या. त्याच्यामध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे पाणीपट्टी संदर्भातलं धोरण असेल, गावामध्ये राज्यामध्ये होणारा ग्रामपंचायतचा पहिला प्रोजेक्ट यदाकदाचित होईल की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जेवर जाणारं बोरगाव ही पहिलं गाव असेल असं मला वाटतं. त्याच्याकडे आम्ही जाऊन गावाची पाणीपट्टी भविष्यामध्ये ज्यावेळेला आमचं दोन्ही प्रोजेक्ट होतील त्यामध्ये भविष्यामध्ये आम्ही गावाची पाणीपट्टी कमी करायचा निर्णय सगळ्या सदस्यांच्या विचारानं आम्ही निश्चितपणानं लोकांच्या पुढे घेऊ. आज जरी वाटत असलं लोकांना की पाणीपट्टी वाढते, ती गावाच्या विकासासाठी काही गोष्टी कराव्या लागतील. इतर तुलनेनं आम्ही फार पाठीमागं आहे आणि गाव एका विचारानं जरी सत्तेमध्ये दोन गट असले, निवडणुकीमध्ये दोन गट पडले असले तरी सत्तेने आणि गावाच्या विकासासाठी निश्चितपणानं गाव एका जागी येऊन चांगल्या पद्धतीने विकास व्हावा ही सगळ्यांची चांगली भावना आहे. कारण गाव पुढे नेत असताना विचार एकत्र असलं तर गाव पुढं जाऊ शकतं आणि ते जिवंत उदाहरण सगळ्या जिल्ह्याला घालून द्यायचं किंवा राज्याला घालून द्यायचं काम ही गावच करू शकेल अशी माझी भावना आहे.
26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये विविध विषयावर चर्चा झाली. ती चर्चा सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगल्या पद्धतीने एकत्र अशी चर्चा झाली आणि विकासाच्या दृष्टीनं कधीच आमच्या गावात असं राजकारण आणलं जात नाही किंवा एकमेकांचं कुठलं ही बाळगता कोणता विषय होत नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही दोन्ही राजकीय जरी पार्ट्या वेगळ्या असल्या तरी गावच्या विकासानं आम्ही सगळे एकत्र काम करतो.